sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
भाजप सेना राष्ट्रवादी अजित पवार गट युती 25 वर्ष अजून टिकली पाहिजे म्हणून मी प्रयत्न करत आहे. आपण एक आहोत, भांडण कशासाठी? उद्या भाजपची सभा मालवणमध्ये आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण येत आहेत. एवढे होऊनही आम्ही जिंकलो तर यांना लपायला सुद्धा जागा राहणार नाही, असा टोला आमदार Nilesh Rane यांनी लगावला.
सगळ्यांसमोर आहे. आपण विकासाचा दृष्टिकोन ठेवला, डेव्हलपमेंटचा दृष्टिकोन ठेवला आणि आपण जनतेच्या कोर्टात गेलेलो आहोत. जनतेकडे आशीर्वाद आपण मागत आहोत. ही स्वबळावरची परिस्थिती येऊ नये हे रोजच आम्ही सांगतोय, पण तो विषय आज मी बोलणार नाही. ते सगळं आपल्याला माहिती आहे. मी अनेक दिवसांपासून आपल्या समोर ती चर्चा करतोय. पण आपण शहराचा विकास करत असताना तो कसा असला पाहिजे, शहर आपलं कसं दिसलं पाहिजे, आम्ही जर निवडून आलो तर आम्ही या शहराला काय देणार आहोत याचा डेव्हलपमेंट प्लॅन येणाऱ्या 2 दिवसामध्ये शहराच्या नागरिकांसमोर ठेवणार आहे आणि त्यांना विचारणार आहे की आपण मला सांगा याच्यामध्ये काही करेक्शन असेल तर. ज्या काही 18 नागरी सुविधा असतील आहेत त्याच्या व्यतिरिक्त एक आम्ही विकासाचा मॉडेल तुमच्या समोर इकडे ठेवणार आहोत की नागरिकांना पटलं पाहिजे की हे जे Nilesh Rane आणि शिवसेना म्हणते ते खरोखरच आपण देऊ शकतो का, ह्याचा सगळा अभ्यास करून त्यांच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न सगळ्या प्रतिष्ठित लोकांसमोर आणि सगळ्या नागरिकांसमोर आपण एका हॉलमध्ये ठेवणार आहोत. कारण का आपल्याला खोटं करायचं नाही. लोकांना जे खरं आहे, जे देऊ शकतो तेवढंच मला त्यांना सांगायचं आहे. जेवढे नियोजनामध्ये बसू शकतं तेवढंच मला त्यांना सांगायचं आहे. त्याच्या पलीकडे मी खोटं बोलू शकत नाही, खोटं बोलणार नाही की ज्या लोकांनी मला 10 वर्षानंतर आमदार केला त्यांच्याशी जर मी खोटं बोललो तर देव मला माफ करणार नाही, अजिबात करणार नाही. म्हणून आपल्या या जनतेशी कधी खोटं बोलणं हे मला कधी जमणार नाही. एक शहर कसं उभं राहावं, आमच्या उमेदवार कसे आहेत, आमच्या उमेदवार शांत, संयमी, निष्कलंक असे उमेदवार आम्ही शिवसेनेतून उभे केले. फक्त आमच्या वराडकर मॅडम नाही तर सगळेच आमचे उमेदवार, कोणाच्याही वर भ्रष्टाचाराचा डाग तुम्हाला शोधून सापडणार नाही. कारण ते एक चांगलं शहर उभं करायचं, ते मंदिर आहे, मी अनेक वेळेला बोललो, ते मंदिर आहे, तिथे पवित्रच लोक गेली पाहिजे. अपवित्र लोक गेली तर तिकडे काय होईल हे आपण मागच्या अनेक वर्षांपासून आपण बघतोय. त्यांनी फक्त उदरनिर्वाहाचं साधन समजलं आणि त्या नगरपालिकेची अवस्था काय केली हे मला तुम्हाला काय वेगळं सांगायची काय गरज नाही.
आज तुम्ही बघा, एका बाजूला आपण नगरपालिकेच्या विकासाचं बोलतो. मी थक्क झालो, ती गोष्ट तुम्हाला सांगितली पाहिजे. बीजेपीच्या उमेदवार सौ शिल्पा खोत ह्या 7 नोव्हेंबर 2025 पर्यंत मराठा होत्या. त्या दिवशी त्या ओबीसी झाल्या. म्हणून मी बोललो खोटं बोलणार नाही, खोटं बोलून कधीच सुरुवात करायची नसते. मी माहिती घेतली माझ्या वकिलांकडून, मी बोललो 7 नोव्हेंबर 2025 आणि नंतर मग ते सगळे जुने फोटो होते, एक मराठा लाख मराठा, बरोबर, मी पण मराठा झालो. सगळ्या आंदोलनामध्ये आम्ही बघायचो. अचानक ओबीसीची सर्टिफिकेट आली कशी हे मी माहिती काढायला गेलो. त्याच्यावर मी उद्या पत्रकार परिषद घेणार आहे. फक्त तुम्हाला वरवरच सांगतो. ह्या कालेलीच्या परब, आणि परब म्हणजे 12 पाचातले परब असतात, बरोबर, एवढे प्युअर कडवट मराठी. हा, मी माहिती काढली, कालेलीचे परब वरवड्यात कधी गेले? कणकवलीच्या, माझं गाव वरवडे. मग मी सगळे दस्तावेज काढायला सांगितले, माझे वकील गेले. एक दिवस लिपिक नाही, एक दिवस आरो नाही, तिसऱ्या दिवशी पेपरचा ढीग मिळत नाही, चौथ्या दिवशी मोदी लिपीचा पत्र मिळत नाही, पाचव्या दिवशी मोदी लिपीचा ट्रान्सलेटर भेटत नाही, मग शनिवार रविवार लागला. असे 7-8 दिवस आम्ही शोधतोय की आजोबा पणजोबा कुठे होते ओबीसी हे तरी आम्हाला दाखवा. जरी तुम्हाला कुणबी बनायचं आहे तर तुम्हाला कोण होता, खापर पंजोबा होता, पंजोबा होता, आजोबा होता, तुम्हाला त्याचा उल्लेख किंवा त्याची व्हॅलिडिटी, त्याची वंशावळ दाखवली पाहिजे. नंतर मी शोधला मनोहर विठ्ठल परब, ही निवडणुकीच्या फॉर्म मध्ये आहे. पत्रकार तुम्ही सगळ्यांनी व्हेरीफाय करा, मी वेगळं नाव घेत नाही, जे त्यांच्या इलेक्शनच्या फॉर्म मध्ये आहे तेवढंच सांगतोय. मनोहर विठ्ठल परब कोण? मग मी बोललो चला माझ्या वरवडे गावात शोधायचं, मनोहर विठ्ठल परब आहेत का? तिथे सापडले नाहीत. मी बोललो कालेलीत आहेत का? कालेलीत सापडले नाहीत. मी बोललो सिंधुदुर्गात आहेत का? सिंधुदुर्गात सापडले नाहीत. मग मी चला राहू दे, सुट्टीवर असतील, बाहेर गेले असतील, काय हरकत नाही. मग नंतर मोदी लिपी टू marathi ट्रान्सलेशन, त्यांनीच दाखला दिला, मी नाही. मी ते मोदी लिपीचं डॉक्युमेंट काढलं.
इलेक्शन फॉर्म मध्ये मनोहर विठ्ठल परब आणि मोदी लिपीमध्ये मनोहर विठू परब. मी बोला चला माझा मोदी लिपीचा काहीतरी ट्रान्सलेटर चुकतोय की काय, मी गव्हर्नमेंटचा पकडला. तुम्ही सांगा साहेब विठूच आहे, म्हणजे मधलं नाव विठू आहे. त्या वेळेला साहेब ही अशी नावं असायची. माझ्याही आजोबाचं नाव तातू, ही अशी नावं असायची. आता जेवढे सगळे डॉक्युमेंट मी जमा केले, उद्या त्याच्यावरती पत्रकारांना काही दस्तावेज दाखवल्याशिवाय विश्वास वाटणार नाही. उद्या दाखवणार तुम्हाला विथ प्रूफ, मोदी लिपी टू marathi, कारण का तुम्ही मोदी लिपी वाचतात का नाही मला माहित नाही, मोदी लिपी टू marathi. नंतर मी माहिती काढली की बाबा हा माणूस आहे, होता की नव्हता, एवढं फक्त मला सांगा. हा माणूसच नव्हता, मग शोधणार कुठून? पहिला दाखला दिला, मागितला, दाखवला नाही, मागितला कुठून? कुडाळमधून. कुडाळच्या प्रांत बोलला की देणार नाही, माणूसच दाखवा, तुमचा काहीतरी व्हॅलिडिटी दाखवा, तुमचा काहीतरी प्रूफ दाखवा, वंशावळ दाखवा. मग हे गेले कणकवलीमध्ये आणि शोधून शोधून माझाच गाव शोधला, बरोबर. त्या सगळ्या विषयांवर मी उद्या पत्रकार विथ प्रूफ दाखवणार आहे तुम्हाला. जिथे खोटारड्यापणाने सुरुवात केली ना त्याचा अंत वाईट असतो, त्याला कधीही सक्सेस मिळत नाही, कधीही यश मिळू शकत नाही, यश मिळणारच नाही, सुरुवातच खोट्याने झालेली आहे. आता आम्ही पिटिशन कोर्टात टाकणार, कोर्टामध्ये टाकल्यानंतर हे सगळे पुरावे कोर्टासमोर सादर करावे लागणार. समजा देव न करो हे एक मताने जिंकले, 6 महिन्यांनी परत निवडणुका लागणार, त्यांचा फॉर्म बाद होणार. आपण हे मालवण शहरावर हे संकट येऊ द्यायचं आहे का? आपल्याला हवं आहे का 6 महिन्यानंतर वर्षभरात निवडणुका? तर आताच ठरवलं पाहिजे. खोटं बोलणारी ही लोक जे आता 1 महिन्यापूर्वी मराठे होते, आता ओबीसी अचानक झाले, त्यांनी सगळी व्हॅलिडिटी खोटारडी दिली आहे, खोटी दिली आहे. अशा व्यवस्थेमध्ये आपण कोणाला निवडून द्यायचं, का निवडून द्यायचं? अहो तो शहराचा महापौर असतो, शहराचा बॉस असतो, सगळ्या किल्ल्या तिजोरीची सगळी किल्ली त्यांच्याकडे. उद्या या खोटारडेपणाचा जर तिकडे इम्पॅक्ट झाला, नगरपालिका गेली डब्यात, मग वाचू शकणार नाही आपण. मग तुम्हाला सांगतो अजिबात वाचू शकणार नाही. ते बाकीचे सगळं जे काय पुरावे मी उद्या सांगेनच, पत्रकार परिषद घेऊन सांगणार आहे. पण लक्षात घ्या, हा प्रचार हा घराघरात झाला पाहिजे की भारतीय जनता पक्षाने जो उमेदवार दिलाय त्याचा जात प्रमाणपत्र हे खोटं आहे, हे मी 100% तुम्हाला आज मी या व्यासपीठावरून सांगतो.
कशाला करायचं खोटं? तुमच्याकडे उमेदवार नव्हता, मी दिला असता, मी दिला असता. पण खोटं काम, लोकांना खोटं बोलू नका, हे बरोबर नाही. लोक कधी माफ करणार नाही. आणि आपण कशासाठी बोलायचं? आता ते झालं तर सगळा आता विषय निलेश राणेवर, ह्याला दाबा कसाही करून, एवढं सोपं आहे? आज सकाळी SP office मधून काही लोक आली होती, सामंत साहेब, निलेश राणेचं मिनिट टू मिनिट दौरा SP ऑफिसला कळला पाहिजे. वा, मी काय स्मगलर आहे की डॉन आहे, कोण आहे, काय केलंय मी? आज सत्ता तुमच्याकडे आहे, तुम्ही वाटेल ते कराल, आमच्याकडेही आहे, पण आम्ही सत्तेचा कधी दुरुपयोग करणार नाही, अजिबात करणार नाही. मिनिट टू मिनिट माझा दौरा घेऊन काय करणार आहे? मला जिथे पोचायचं आहे तिथे मी पोचणारच, कोणाची टाप नाही. जिथे मला पोचायचं तिथे मी पोचू शकत नाही आणि मला थांबवण्याची मी काय अजिबात कधी वाईट करत नाही. मी पोलीस डिपार्टमेंटला मानणारा माणूस आहे, पण उगाच जर नको ते धंदे कराल तर कायदा आम्हालाही कळतो, कायदा आम्हालाही माहिती आहे. मी सहन करणार नाही, अजिबात सहन करणार नाही. अहो, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, लक्षात घ्या, इतिहास आहे. या राज्यामध्ये 350 पेक्षा जास्त किल्ले हे फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचे होते, मुघलांचे नव्हते. मुघल किती होते, काय काय होतं त्यांच्याकडे, साम्राज्य होतं, गाडी घोडे होते. की इकडे स्वराज्य मी स्थापन करणार म्हणजे करणार. मोगल किती जरी आले, एका बाजूने आदिलशाह आले, एका बाजूने निजामशाह आले, महाराज कधी डगमगले नाही. आम्ही त्यांचं नाव घेतो. म्हणून नको त्या विषयामध्ये कोणी जाऊ नका, नको त्या विषयामध्ये जाऊ नका. मी म्हणून मुद्दामून नाव घेऊन जे काय बोलतो ते बोलतो. उद्याही भाजपची इकडे प्रचार सभा आहे, सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब येत आहेत, प्रदेश अध्यक्ष. मी बोललो चांगली गोष्ट आहे, येऊ द्या, आम्हाला काय. पण महाराष्ट्रामध्ये 275 जिथे निवडणुका चालू आहेत तिथे फक्त sindhudurg आणि त्यातल्या त्यात मालवण, चांगली गोष्ट आहे. आणि असं असून सुद्धा आम्ही जिंकलो तर
जिंकणारच.
लपायला जागा मिळणार नाही. लोक विचारणार, म्हणजे माझं म्हणणं आहे लोक विचारणार की एवढं सगळं करून सुद्धा काय उपयोग झाला. असं नका करू. आपण एकच आहोत, एक कुटुंब आहे. भारतीय जनता पक्षामध्ये राणे साहेब आहेत, सन्मान्य फडणवीस साहेब आहेत. आम्ही मनापासून मानतोय लोकांना, मनापासून, त्याच्यामध्ये 1% भेसळ नाही. एवढं मानत असताना हिंदुत्वासाठी आपण सगळे एकत्र आलो. अहो, हिंदुत्वासाठी आंदोलन तुम्ही केली तर आम्ही केली. गोमातेच्या रक्षणासाठी तुम्ही आंदोलन केली, आम्ही केली. लव जिहादसाठी तुम्ही केली, आम्ही केली. मग फरक कुठे आहे? कुठे फरक आहे? निवडणुकीला कुठल्या कुठे आपण घेऊन चाललेलो आहोत. मला नाही आवडत, वेदना होतात मला पण. हे आपले जीवाभावाची लोक आहेत, आपण त्यांच्याबद्दल का बोलतोय, आपण त्यांच्याबद्दल का विरोधात पत्रव्यवहार करतोय? मलाही मनाला वाईट वाटतं, पण काय करणार, एकदा ठरवलं लढायचं आहे. जर मी गप्प बसलो तर माझ्या ह्या सगळ्या तुमच्या समोर बसलेल्या सगळ्यांवर अन्याय होतो की नाही? जर मी थांबलो तर मला असं वाटतं माझ्या लोकांवर अन्याय होईल, म्हणून ही लढाई करावी लागते. माझ्या मनाला पटत नाही, पण जोपर्यंत तुम्हाला जिंकवत नाही तोपर्यंत गप्पही हा निलेश राणे बसणार नाही, एवढं तुम्हाला 100% सांगतो. निवडून आणणार म्हणजे आणणार, कारण का आपली कमिटमेंट, लोकांचा जो काही कौल आहे, आम्हाला असं वाटतोय, दिसतोय सामंत साहेब की हा शिवसेनेबरोबर आहे. ह्या निवडणुकीला लोकांनी ठरवलेलं आहे की जे करायचं ते शिवसेनेला मत टाकायचं. इथे आमदार जे काय काम करतोय ते बघितलेलं आहे. अनेक लोक आजही मला प्रश्न विचारतात, साहेब हे काम कधी होणार, हे अर्धवट झालं ते कधी होणार. आज चर्चा सुरू झाली. माझ्या साथीदारांना म्हणजे ह्या आमच्या शिवसैनिकांना जे उमेदवार आहे तुम्ही नगरपालिकेमध्ये पाठवलं, मी तिथे आमदार आहे, कुठली फाईल नगरपालिकेची वर गेली मंत्रालयामध्ये तर मी तिथे बसलेलो आहे, सोडून परत नगरपालिकेमध्ये पाठवण्याचं काम हे निलेश राणेचं आहे. मी म्हणून आपल्याला विनंती करण्यासाठी हे सगळं बोलण्याचं कारण आपल्या समोर की आपल्याला खरं कळावं. विकासाचं तर आम्ही सगळ्या नागरिकांना सगळं दाखवणारच आहे, पण आपल्याला सगळ्यांना खरं खरं कळावं म्हणून आपल्याला हे सगळ्यांना सांगतोय. अजून पण एक विषय आहे, ते शेवटच्या टप्प्यामध्ये पत्रकार परिषद घेणार आहे, तेव्हा उदयजी सामंत बाजूला नसताना ती पत्रकार परिषद घेणार आहे. कारण का काही गोष्टी या शहराला कळल्या पाहिजे, जिल्ह्याला कळल्या पाहिजे की हा वणवा इकडेच थांबला पाहिजे. भाजप शिवसेनेची युती, अजितदादा पवार साहेबांच्या पक्षाची युती ही किमान 25 वर्ष टिकली पाहिजे. ह्याच्यासाठी आताच एक संघ राहिला पाहिजे, हा वणवा लागू नये. म्हणून आज निलेश राणे हा सगळा विषय अंगावर घेतोय. मला काय आवड नाही या सगळ्या विषयांची, मी इतके वर्ष गप्पच होतो. सामंत साहेबांनी मला म्हणजे ह्या सामंतांनी सांगितलं होतं, तू काय बोलू नको, तू शांततेत निवडणूक काढ.
मी शांततेतच निवडणुका काढत होतो, पण हे जे काय एक एक करून माझ्या उमेदवारांना त्रास, माझ्या उमेदवारांच्या फॉर्ममध्ये त्रास, 2.5 तास माझ्या उमेदवारांच्या फॉर्मसाठी इकडे नगरपालिकेमध्ये ते लोकांनी काढले. आरोप कुठले होते? वैभववाडीचे. आम्ही फॉर्म भरतो, आम्हाला कधी इतका वेळ लागत नाही. काही नसताना फॉर्ममध्ये अडचण निर्माण करायचा प्रयत्न केला, पण तो वैध ठरला. कारण का नियतीला हवं आहे की इकडे शिवसेनेचा झेंडा त्या नगरपालिकेवर लागला पाहिजे, हे नियतीला मान्य आहे. म्हणून आपल्याला सांगतो, आपण सगळ्यांनी आज उदयजी आहेत, उदयजींना पुढे वेंगुर्लाही जायचं आहे. मी सातत्याने आपल्या समोर बोलतच असतो, पुढेही बोलणारच आहे. मी मनापासून आपल्याला सगळ्यांना विनंती करण्यासाठी इथे उभा आहे की येणारे जे काही 5, 6, 7 दिवस आहेत, डोळ्यात तेल टाकून आपण आपल्या उमेदवारांचा प्रचार करावा. एक चांगलं दर्जेदार शहर देण्याची ग्वाही शपथ आम्ही घेतलेली आहे. 1% त्या नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार होऊ देणार नाही. नाही म्हणजे नाही, जे आपल्याला अभिप्रेत आहे, जसं शहर दिसलं पाहिजे, लाखोंच्या संख्येने पर्यटक येत आहेत, त्यांना तसं जसं शहर पाहिजे, फॅसिलिटी पाहिजे, इकडच्या मुलांना नोकऱ्या. मी सन्मान्य सामंत साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करतो. कुडाळमध्ये मी फक्त एकदा मागणी केली की सामंत साहेब मला अंडरग्राऊंड केबल हवे आणि मला पाण्याची व्यवस्थेसाठी आम्हाला 110 कोटीची गरज आहे. साहेबांनी जागेवर अधिकाऱ्यांना बोलून सांगितलं. एकदा तर मी विधानसभेत होतो, विधानसभा स्थगित झाली होती, त्यांनी फोन मागवला गॅलरीतून, फोन केला आणि सांगितलं Nilesh Rane जे म्हणतायत आताच्या आता सँक्शन करा आणि मला रिपोर्ट करा. म्हणून मी मनापासून त्यांचं आभार व्यक्त करतो. घनकचऱ्याच्या प्रकल्पासाठी जागा सन्माननीय उदय सामंत साहेबांनी दिली. आज जो तुम्ही चकाचक जो रस्ता बघताय, लाइटिंग बघताय, MIDC जो रस्ता तुम्ही पिंगुळीला जाताना बघताय, तो सन्माननीय सामंत साहेबांनी दिला. जो रस्ता पुढे जाऊन एअरपोर्टला चिपी विमानतळाला लागणार आहे तो रस्ता सन्माननीय सामंत साहेबांनी दिला. आतमध्ये मी साहेबांना सांगितलं, साहेब रोजगारासाठी काहीतरी करा, आपण आपल्या इकडे कोकोकोलाची कंपनी आपण आणली, मोठी उलाढाल तिकडे आणली, आम्हाला एक 200-500 पोरं इकडे कसे नोकरीला लागतील तेही सांगितलं. मी निलेश तुला देतो, तू काही काळजी करू नको. खालच्या अधिकाऱ्यांना सांगितलं अमुक अमुक फाईलचा तुम्ही कुठे ना कुठेतरी इथे बंदोबस्त करा आणि निलेशच्या कुडाळमध्ये कसं जाईल ही व्यवस्था करा. हे ते उदय सामंत. अजून एक फाईल त्यांच्याकडे दिली, साहेब अमुक अमुक विषयासाठी कदाचित आपल्या डिपार्टमेंटला ते देऊ शकतील का नाही माहित नाही, मी बसवतो, तू दे माझ्याकडे, सांगणारे हे उदय सामंत साहेब. आणि म्हणून साहेब मी मनापासून आपलं कौतुक करतो, आपले मनापासून आभार व्यक्त करतो की जेव्हा जेव्हा निलेश राणेला तुमची गरज पडली, राजकारणामध्ये जेव्हापासून मी शिवसेनेत आलो, जेव्हा जेव्हा मला गरज पडली तर सर्वात अगोदर जर कोण माझ्यासाठी धावून आला असेल तर त्यांचं नाव उदयजी सामंत आहे. मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. आणि साहेब या जिंकण्यामध्ये उद्या शिवसेना जिंकणार, 100% जिंकणार, पण मी तुम्हाला आज जमलेल्या सगळ्या लोकांना सांगतो, की हा जो विजय असेल येणारा त्याच्यामध्ये उदयजी सामंतांचा सिंहाचा वाटा आहे, एवढं कोणी विसरू नका. मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो आणि आमच्या सगळ्या जमलेल्या लोकांना परत एकदा निवडणुकीच्या शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.